मम्मी, चल शेतात जाऊ आपण, आंबाड्याची भाजी, भेंडी, गिलके आणायला चालायचं ना?
चल ना.
पण पडलं का? संध्याकाळी परत पाऊस येईल मग, है ना?
काढून घेऊ.
हां,
म्हातारं फेकून दिला असतं एवढं.
हो ना.
घेतलं का आपण चालतो.
इथं बघ किती चिखल आहे नुसतं अडवाणी. हां,
ते बघ दारा पाहिलं का कसं हे सगळे.
हे पाण्यात रोड आहे का?
नाही
रोडात पाणी आहे. किती पाणी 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 झालं मम्मी इथं, है ना? किती खराब आहे मम्मी पाणी, नुसतं पाणी पाणी झालं आहे ना? हां, पाणी पूर्ण हे पाणीच पाणी. मम्मी, चिखल बघ किती अडवाणी, किती वल्ल आहे खाली अडवाणी. बशीत का बशी, पावसाने सगळं ओलं झालं.
तिथे काय वर गेली.
कुठे गेल की एवढं वरती कोण जाईल मम्मी? बघ भेंडी पण आहे तिथं.
कडे बरे.
ठीक आहे. हम्म?
त्या काय कालच्या नेल्या आणि पडल्या.
हां, चांगलं आहे ना.
हा.
गबळच गबळ आहे ना. हां, भेटलं का? काय एवढे मोठे कुठं
हा ना, गबाळच होऊन जाते मोठे ते. गबाळ काढून दिला रे.
है ना? पावसाने किती ओलं ओलं झालं सगळं. सगळ्या कैऱ्या सडून नाही ना आता कापसाच्या. हम्म? जाऊ दे, चल चल मम्मी, जाऊ दे आता, जाऊ आपण
पुढे.
घरी. भेंडी घ्यायची का मम्मी? वरती कशाला चढते तू? काय पहिलवान आहे का? वरती कशाला चढते मम्मी? हा
पाहिजे जरा.
हा, सापडताय का मम्मी? हा? चल मग जाऊ दे, चल जाऊ आपण घरी आता. हं?
ते आणायची भाजी चांगली भाजी आणायची आंबडी.
कोणती? चल मग, कुठं आहे ते आता आंबाड्याची भाजी मम्मी?
इकडे.
आहे माझ्याकडं. हम्म. चल, खिशात ठेवलंय मी ते.
चल.
कुठं जायचं आता?
चला असं.
चल मग, सगळं पानं पानं पडेल ना मम्मी इथे.
ते आरोग्य मग ती आत्याला बी काटाची भाजी सांगा.
हा ना,
ती भाजी कुठं आणायची?
लय म्हणलं तिकडे मग जात काढायचं.
मग कशाला जायचं मध्ये आता?
इकडे इकडे या इकडे ते आंबा.
कुठं? चल मग.
या शहरात कापूस आंबा.
कापूस पण फुटला मम्मी आता, है ना?
मग काय सगळं.
हे बघ, कापूस पण फुटतोय आता. तूर ओलंच आहे अजून वावर किती पण.
मग तिकडे नको झालं इकडे.
कापूस फुटतोय ना आता, ओला झाला पण, है ना?
हम्म.
कुठं आहे ती भाजी? किती ओललं आहे मम्मी खाली अडाणी, है ना?
हम्म.
एवढ्या ह्याच्यात हे बाळात मम्मी तिकडे नसेल तर जाऊ दे ना, काय एवढं आहे का कुठे?
हम्म. हम्म.
ते गावरान कवळी आहे का? काय मम्मी, कोणती भाजी आहे?
हम्म. आंबाडा.
आंबाडा का आंबाडा? काकाची सगळी कपाशी पिवळी पिवळी वाटते ना मम्मी.
हम्म. ही हिरवी आहे ना.
हा, ती कवळीच आहे ना का निब्बर झाली?
हम्म.
आंबाड्याची भाजी ना मम्मी, मस्त
हम्म. आंबाड्याची भाजी.
बचरत होते ना हे.
येईल ते.
बस झाली ना आता, किती गेली? कोरडी करायची ना त्याला मस्त,
हम्म.
कोरडी कोरडी छान लागते.
संध्याकाळी बघ काय एवढी मोठी पानं खराब.
खूप निघाली ना.
हम्म.
जायचं का मग?
हम्म. हम्म.
सर्वात झाले आता. हो घरी आता सगळं पाय भरले तिथं. आता इथून जाता येईल का? कुठून आलो होतो आपण?
ते आता पण ते वाटा इकडून जातो.
का बरं?
जागा नाही झाली.
जाऊ चल मग, चला चल.
हम्म.
यांनी तुरी लावल्या ना इकडं म्हणून.
हम्म. तिकडे पूर्ण कोण गेला असेल बा.
हां, तीच तुरी आहे ना, पण तुरी मोठा आहे यांच्या.
मग काय ना ते वावर आहे.
चालतं पण नाही येत. चल, जाता येईल का इथून? किती गबळ आहे झाडा नुसतं. चला आपण येतोय आम्ही, पाऊस येईल. इथं केवढी मोठी कपाशी आहे आपली.
हम्म.
चल.
इडली वाजत.
हा ना, इथून कसं जायचं आता? दिसेना पण नाही ना इथं एवढी मोठी कपाशी, जाता पण नाही ना.
याच्यात असेल बरं का गिलकं.
जाऊ दे आता, चल. एवढ्या गबाळात काय सापडणार आहे मम्मी? चल जाऊ आता. ऊन पडलं ना मम्मी आता? बघ मस्त आता ऊन पडलं. झालं मम्मी, हे घ्यायचं चिंचा?
चिंता.
झालं ना? आंबाड्याची भाजी, शेंगा, भेंडी, गिलक, सगळा भाजीपाला घेतला ना.